नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत. आता ना आम्ही सगळीजण ना, आमची चुलत बहीण आहे कणकवलीला, म्हणजे कणकवली पुढे तिचं गाव आहे पिसे कामते, तिथे आम्ही चाललो आहे. आज राहणार आम्ही तिथे आणि उद्या येणार. आणि जाणार आता आम्ही एसटीने, 10:30ची ST आहे, STने जाणार आणि उद्या आम्ही सकाळी तिथून निघणार. एक दिवस राहणार, एक रात्र. चला आज ना आजचा पूर्ण व्हिडिओ ना तिच्या घरचा असणार आहे.
अक्का नाही येत आहे, फक्त आम्ही 5 जणच चाललो आहे.
चला बाबू, हां हे बघा तयार झाले दोघेजण. चला टायमिंग होऊन गेलं, बॅग भरते आहे.
स्टँडवर येऊन आम्हाला ना 15 मिनटं झाले आणि 10:30ची ST होती, 10:30 होऊन गेले तरी पण अजून आली नाही.
हा ना, काय करायचं
वाट बघतोय आम्ही.
आता बडबडतात आणि म्हणजे बाय काय कल बातमी पोर
असं वाटतं गर्दी असेल, पण गर्दी असली तरी आम्ही चढणार, कारण नंतर 2 तास ST नाही तर खूपच उशीर होणार.
काय कर.
तर जाऊन दे, काय घेतले घेतले आता बहिणीची.
होय व्हिडिओ काढतो, तिचो काढ आधी.
सरू राहायचं बघ, उन्हात सरू गमला तसं.
काय खाल्लात ग ताई नाश्ता?
कांदे पोहे केला बाय, कांदे पोहे खाऊन झालं.
काका दळून नाही नेल्या ना.
काय खाऊन सारखे खाणार कंटाळा.
काल खाल्ले का
भाकरी खावा.
रात्री?
ST आली. बघ जरा पकडा.
माहेरी नाही.
हां नाही नाही नाही, ह्यांका बसून दे, बस आतमध्ये.
गाडीतनं गर्दी कमी आहे कारण STनं अर्धा तास लेट झाली, 11 वाजता आली, त्यामुळे लोकं होती ना ती 6 सीटर, म्हणजे आमच्या गावातून 6 सीटर असतात ना टमटम, त्याने गेली, त्याच्यामुळे थोडीफारच गर्दी आहे.
अरे मामीला विचार तिकीट नाही ना शिलावर तिकीट काढू नका, काढलात पण.
अंबादेवी मंदिर. आलो आम्ही कणकवली ST स्टँडला.
हा बहुत आहे खाली. डॉक्टरकडे, डॉक्टरकडे.
आलो कणकवलीला आहे बघा, आता बाहेर पडलं, काहीतरी खाणार आहे. हा रडतो बघा, काय बोलावं याला.
नुसता रडत असतो इकडे.
तिकडे चल वडे खाऊया. आलो ST स्टँडच्या कॅन्टीनमध्ये नाश्ता करायला.
ते जे बनवून नाही घे तुझा. तुला काय पाहिजे? मला काय नको आहे सध्या तरी नको.
दादा, दादा, जे तू आणणार ते मला आणा.
हो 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 दादा तुमची.
आता आम्ही आलो खायला घ्यायला काहीतरी. इथे हाय स्वीट्सचं दुकान. कॅन्टीनला गेलो, खाल्लं मिसळ वगैरे, शूट करायचंच विसरलो. आता आम्ही चाललो आहे RB बेकरीमध्ये. ही ना ST स्टँडपासून अगदी 5 मिनिटाच्या अंतरावर आहे आणि ही कणकवलीमधली खूप फेमस आणि मोठी बेकरी आहे. इथे खाण्याचे ना खूप सारे आयटम मिळतात, म्हणजे केक, कुकीज, बिस्किट, चॉकलेट, मिठाई, आईस्क्रीम, फरसाण आणि यांच्या व्हरायटी पण खूप आहेत. तसेच ते सगळ्या टाईपचे ना स्नॅक्स पण मिळतात, तेही टेस्टी आणि फ्रेश. आम्ही ना खूप वेळा खाण्याचे आयटम इथून ना घेऊन गेलो आहोत.
मावशीला खायला घ्यायला आलोय. काला जामुन. मला एक नंबर वाटलं यार आईस्क्रीम.
गुलाबजामुन आहे.
अंगाला वाटतं ना.
आणि काय भाकरवडी आहे. तुला खायला का पाहिजे?
तू घेणार नाही होती ना?
येताना बघू.
ती तू घेणार नाही होती ना?
हे गार्गीने घेतलं. केक आहे, बिस्किटचे 2 पुड्या आहेत. आणि मी हे घेतलं.
आणि हे डबल मिंट.
हां, 160. याचं अलग द्या.
हा नको, एकदम गोड हा नाही,
मग जायपर्यंत ते हो ना.
गोड नको ना,
एकदम मीठा नाही.
जाने तक इतना.
एकदम एकदम मीठा नहीं चाहिए, थोडा नॉर्मल.
नको, हे घ्या. टिनू बोलली मावशीला ना केकच घेऊया म्हणून बटरस्कॉच केक घेतला. बहिणीचं नाव विजय आहे, पण आम्ही त्याला शॉर्टकटमध्ये विजू द्यायला सांगितलं. विजू सांग स्पेलिंग.
जे जे जे. हा जे यू. हा. मम्मीला 10 वेळा सांगितलं तरी मम्मी परत तेच करते.
हां
हे एवढं तिला मुंबईला सांगून आणलेलं मी,
हां, मला बोललेली.
तरी पण ती ऐकली नाही.
What mummy. चल जाऊया, झालं.
इथे बसून उभं राहून रस्त्याकडे अंगावर पड.
अरे देवा, पाऊस आला. आम्ही आता ना रिक्षा ठरवली कणकवली ते पिसे कामते आणि त्यांनी आम्हाला भाडं ना 300 रुपये सांगितलं. म्हटलं चला जाऊया आपण, आम्हाला तिकडचं काय माहिती पण नाही आणि म्हणून मुलं पण आहेत आपल्याकडे, पाऊस पण पडतो आहे. म्हटलं चला रिक्षानेच जाऊया.
पकड चपलं होते
दे माझ्याकडे दे केक.
गाडी घे.
अरे वाकडं नको करू.
Thank you भाऊ.
चेपलं कसं?
काय माहित. चल घेते.
कशाला?
संगम नाही.
हां भाऊजी, भाऊ thank you. हां चला येतो. चला, खूप वर्षांनी भेटला.
हो, खूप बरं आला इथं, बरा वाटला.
होय ना, खूप वर्षांनी भेटला गो बाय. तो बाचो माझो मनीषाचो आमच्या पोरगो आमका शाळे नेव घ्यायचं तर आपण नाही, आम्ही तिकट तिकट गेला वरती.
नाहीतर काय?
मी सांगितलं ते का जाऊन या म्हणून.
आणि हे केस कधी बाबा, केस कधी कापते अरे देवा देवा,
कापूया कापूया.
हा या आतमध्ये या
हा मीच कापते.
नाही आत घ्या.
या. हे माझ्या भाची आहे.
होय बाचे
भाच्यांना भेटूया
हे ते ताई पिशवी तुमची ती बघा तिथे पुन्हा राहिली.
या.
हा
चला
भावजे भेट बरं, भावजे मला माका नाही
ठीक आहे.
पकड डापाट जाय का आता.
भेटला.
हो भाऊ दे भाऊ मला.
आता आलो बहिणीच्या घरी, बसलोय.
काय बेकार आहे ना म्हणून.
बस गार्गी, गार्गी आमचा दमला आपल्या आमचा तर कोण भेटलं ना आम्हाला. हा नंतर ठरवलं लास्टला आपण सवती सवती व्हायचं.
बरोबर. होय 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 होय
अरे होय, सवती सवती व्हायचं, एकाच बरोबर आपण दोघींनी लग्न करायचं, ते पण आम्हाला कोण भेटलं नाही. हा आता ही माझी छोटी आहे 2 वर्षांनी, हिने अगोदर लग्न केलं.
एक बरोबर.
हिला लय ओरडली, का लग्न अगोदर केलं, आपण एकत्र केलं असतं ना कोणातरी, असा आमचा खूप प्लॅन होता.
हो, प्लॅन होता. हो.
होय होय,
आम्ही एकमेकांना खूप खूप मजा, खूप मजा केली आम्ही लहानपणी.
खूप मजा केली. होय होय.
मी ना लग्नाच्या अगोदरच्या गमती जमती सांगते. म्हणजे आम्ही दोघींनी ठरवलेलं जावा जावा बनायचं, पण ते काही शक्य झालंच नाही.
हे तिचं घर, हा एक रूम, हा एक, इथं मागचं दार आहे, हे एक, आणि इथे किचन आहे तिचा. पुऱ्या करते.
या पुऱ्या करते.
जेवणात हुशार आहे बहीण आमची.
तुझ्यापेक्षा कमी हो.
नाही ग,
नाही नाही, तुझ्या एवढं मला काही जमणार आहे नाही.
हुशार आहे. नाही नाही, हुशार आहे.
साच्यावर पटापट होतात या.
हो, साच्यावर पटापट होतं.
साच्यावर मस्त होतात. आपण हवे थोडे पातळ जाड करून होतात. काय रे घे.
जेसीबीचे जात पंपात याच्यात पाणी
कोणा खयच्या
जेवण केलंय तिने.
वाहत होता तो तो
खयचो फुटलो मे टाकीतच फुटलो.
आत येताना पाणी बाथरूम मध्ये तो.
हा.
मस्त आहेत ग, बघ एकदम सॉफ्ट आहेत. तुझी बहीण कुठे आहे? तू बहीण आहे ना? कुठे आहे?
कोणाला उसळ हवी ते दिला या त्या हे करा.
पुऱ्या बनवल्या.
वाटाण्याची उसळ टिनूक आवडता.
वाटाण्याची उसळ मला आवडते.
होय, आकाला बोलली मी.
काय पुऱ्या वाट, पुऱ्या वाटते.
तुम्ही काय म्हणत तुझा.
होय ना.
नीट बसे.
नाश्ता बिष्टा केला.
हो, आम्ही त्याच्यात नाश्ता केला डेपोत. भाऊजींची स्टोरी सांगितलंय. भाऊजींका एकदम विचारते, मास्तर नरडाव गाडी कितीची आहे? भाऊजी होते, भाऊजी मी त्यांच्या तोंडाकडेच नाही बघलंय. मास्तर काय नंतर अरे बापरे भाऊजी. चल.
रडतोय काय?
या काय गो ह्याच्यात काय?
सांबार काय वाटत कोणा काय वाटत ते?
हा आताच. हा आताच.
मी देते
सोलकढी पण बनवली आहे.
हा सोलकढी पण आहे, घेऊया. टाकाचा फोटो काढूया.
टाकले नाही हो, ते टाकते जराशा.
हा, काळा वाटाणे.
काय वाटत सांबार आवडायचं आवडतं.
काला वाटाणा तुझी.
तुझ्या तुझ्या रंगाचा.
वाटाणा ठीक आहे पण
दर पड पुरा दे जरा. सौम्याचं जेवण बघा.
हे आहे. तू पण काला.
ही वाटाण्याची उसळ, पुरी, भात, डाळ, लोणचं, कोबीची भाजी, सोलकढी पण बनवली आहे मावशीनी. आणि हे काळा वाटाण्याचा सांबार, आमची थाली आणि हे पापड एकदम मस्त. सौम्य जेवायला बसलाय, सगळे वेद पण बसलाय.
सोलकढी एक नंबर आहे. सौम्य दे.
ताई पण म्हणजे एक एक शोध दोनदा बघते.
हा?
किती वेळा बघते आता.
म्हणजे ना आता इलाच नाही काय.
नाही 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 नाही, माझा पण तसंच झालं. मी पण कधी कधी म्हणते काय माहिती, मी पण खुळा होतो रे.
जेवलो आता आणि झोपते. थोडी एक झोप काढली मी. फोन चार्जिंगला लावलेला तेव्हा सगळ्यांना झोपलं. इथे माझ्या बाजूला वेद झोपलाय. मी पण झोपते.
ते काय गेले दोघे? येवा रे, या चहा घ्या.
चल चहा आणले, चल बसा.
बिस्किट
ताई आवाज दे सौम्याला.
ये गाडगे.
हा, सुरुवात करा.
दुपारी ना भरपूर पाऊस पडला, थोडा आम्ही झोपलो ना. आता बघा चहा पितोय.
हे होतात ना बिस्किटा भिजत
अगं आपटतंय. चला सांग.
घे वहिनी, घ्या चहा घ्या.
हा हा.
बिस्किट. भाऊजी अजून इलच नाही काय गो?
दिले.
ते लावतात, काजी लावतात.
होय नाही
हा.
वरती गेले असतील मग आता.
हम्म.
पोकलान चालू आहे ना.
ताई चहा बिस्किट खात आहे.
कोण नाही खाता, मीच खाते. बस.
हवी चहा नाही या वहिनी, घ्या चहा घ्या, घ्या थोडी घे.
नो बस नको. बस बस चल.
हम्म. ताई बस झालं.
विजम तर लय बाबा काम करता.
काम कसला
याचं नंबर 1 आहे आमच्या घरात.
सवय झाली लहानपणापासून ती.
आता आम्हाला बहीण ना तिने तिकडे हॉटेल खोललं, म्हणजे घरापासून 15 ते 20 मिनटाच्या अंतरावर. म्हणजे त्याचं काम चालू आहे, तरी पण टुरिस्ट लोकं येतात तिथे जेवायला. तिथे बोलले चला आपण आजच्या रात्र तिथे राहायचं, म्हणजे जेवायचं पण तिथे, राहायचं पण तिथे. तिथे आता आम्ही चाललो आहे, चला जाऊया आपण.
चला
बाहेर चिमणीचं काय?
चला.
चल,
हा.
चप्पल घालते. राजा का बोललो? राजा बोललो.
नाही, काका म्हणतात बघितलंच नाही कोणी ना अजून.
हां हां,
बघूया चला आपण.
ये बघ टॉवेल इथे आहे.
कुठे आहे? बाहेर आहे.
भेटला बाबा एकदाचा टॉवेल.
थांब थांब, नीट घडीत मारून बघतो मी.
हे बघ ना. इथे तुझ्याकडे पिशव्या होत्या ना?
मम्मी एक काम कर, जेसीबी मध्ये बसून जाऊया. तू इकडे बस, इकडे त्याच्या बाजूला मी, त्याच्या बाजूला वेद, त्याच्या बाजूला सौम्य.
एकदा माहिती आहे बोललेले.
मस्त बसायला आहे इकडे. नाही हे हँडलला पकडायचं.
ही बहीण माझी ना गावीच असते. हिचे मिस्टर ना STमध्ये होते, ते रिटायर झाले आणि यांची ना खूप शेती आहे, काजूच्या बागा आहेत, त्यांची फळझाडं फुलझाडं पण खूप आहेत आणि लोकांना सगळ्या प्रकारचे धान्य पिकवतात. आणि घराच्या आजूबाजूची जागा आहे ना ती ह्यांचीच आहे.
हा वेगळाच फूल आहे.
होय, घे मग तोड.
ही बघा, ही ना सकाळी त्यांनी ना काजूची रोपं आणली आहेत तिकडे हॉटेलला तिकडे लावायसाठी.
ही बघ, 7 नंबरची काज लांबून घे, दे इकडून इथे.
7 नंबरचे म्हणजे
मोठी सगळ्यात बी देख, 7 नंबरची
कसली काज आहे ती?
दे बाबू, मी काढते.
काजू आहे.
मग मस्त आहेत काजूची, किती जास्त रोप आहेत, 50 पेक्षा जास्त असतील. मावशीची शेती आहे ना काजूची. आणि हे मावशीचं घर आणि हे एक फूल मस्त, एक वेगळंच अँटिक फूल आहे.
हे फुल.
नाचतोय आमचा सौम्य, दाखव रे नाचून दाखव लवकर.
दीदी.
हा हे काय आहे? ते नाही खायचं नसतं ते, करवंदासारखं वाटतं बट ते चांगलं नसतं.
काय माहित नाही. बघ रे तुम्ही, हे बघ, हे पण दाखव. सनफ्लावर नाही काय हे?
सनफ्लावर नाही, mini sunflower, mini mini sunflower.
हा.
खूप सुपारीची झाड आहेत इथे. मी एका कानाच्या इथे हे घातलंय, टर्न हो.
दुसऱ्या कानावर
एक आहे दुसऱ्याचे, हा पुढे कर आता, पाठी कर. आणि तिसरं हे मस्त.
चंपा.
हा ना.
आज दुपारी जे लोणचं खाल्लं ते ह्या आंब्याच्या झाडाचं होतं.
हा, किती पडलेत बघा तिथे, किती पडलेत. अरे खूपच वरती.
आणि तिकडे खूप पडलेत.
आणि
व्हिडिओ खूप मोठा होणार म्हणून हा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. हा पार्ट 1 आहे, पार्ट 2 पण मी बनवणार, तो पण तुम्ही नक्की बघा. आणि बहिणीने आमचा पाहुणचार कसा केला हे कमेंट करून नक्की सांगा.
खूप आम्हाला चालत जायचं.
चला पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि धन्यवाद.
धीरे धीरे आम्ही चालत चाललो आहे.